शुभ संध्याकाळ. मी मित्रगुरू आपलं आज स्वागत करतो या ब्लॉगमध्ये. आज पण एका थाळीच्या शोधामध्ये आलो आहे आणि आज एस्पेशली इथे आमरस थाळी आहे. कोणतं Location आहे, काय आहे, ते मी ब्लॉगमध्ये सांगणारच आहे पुढे आणि लिंकमध्ये त्याचं डिस्क्रिप्शन देणार आहे. बेस्ट पार्ट आहे, जिथे एक भरपूर पार्किंग आहे. फर्स्ट फ्लोअरवर असलं तरी याला लिफ्ट आहे आणि इसेन्शियल जो काही सेटअप पाहिजे त्या डायनिंग हॉलला आहे. तर चला आपण बघूया म्हणजे थाळीमध्ये काय काय येत आहे असते. आज संध्याकाळ आणि ढग वगैरे आलेले आहेत, त्यामुळे वातावरण अतिशय झकास आहे. चला तर मग मस्तपैकी मी आलो आहे डायनिंग हॉलमध्ये. थाळी पण आलेली आहे, एम टी आहे. बघूया काय काय. तर एक दोन तीन चार पाच सहा वाट्या, एक चमचा आणि बऱ्यापैकी मोठा साईज आहे या प्लेटचा. इकडे ही ठेचा मस्तपैकी दिसतोय, सुगंध आल्यामुळे ऑलरेडी भूक लागलेली आहे. इकडे ही जी आहे ती लाल शेंगदाण्याची चटणी मस्त, ते पण. इथे लोणचं, त्याचा सुगंध ऑलरेडी येतोय आणि हा कच्चा कांदा दिलेला आहे स्लाइस करून. मी क्लोजअपमध्ये दाखवेलच तुम्हाला. चला तर आपण आता ज्यांना सांगूया आपल्याला जेवण वाढवायला. आणि हो, आम्ही बराच आधी आलेलो आहे त्यांच्या ऑफिशियल टायमिंगच्या, त्यामुळे तुम्हाला इथे गर्दी दिसणार नाही. आणि त्याचं कारण असं आहे की बरेच लोक आले तर त्यांचा आवाज येईल आणि मग ऑडिओ क्लिअर येणार नाही, म्हणून आम्ही जरा लवकर आलेलो आहे. चला आपण त्यांना सांगूया थाळी वाढायला आता.
चल मग थाळी आलेली आहे आणि काय काय आलं ते मी चेक करतो. इथे आलेलं हे मटर पनीर, मग हे भेंडी आणि बटाट्याची ही भाजी दिसते, छान आहे, दिसायलाच छान दिसते मला. पुढे ही जी आहे ती टिपिकल उसळ आहे, नंतर ही कढी आहे, आमटी आहे, आमरस आहे, दहीवडा आहे. इथे हा पुलाव पुलाव आहे हा. पुढे खिचडी आहे, हे फ्रायम्स दिलेत काही. आणि इथे एक पदार्थ सांगायचा राहिला तो म्हणजे बटाटा वडा, मिनी बटाटा वडा त्यामध्ये दिसतोय. पुरी आहे, टम्म फुगलेली होती मगाशी. पोळी आहे, चपाती नाही पोळी आहे, परफेक्ट. आणि इकडे या चटण्या वगैरे दिलेल्या आहेत, चटण्या, लोणचं, कांदा वगैरे वगैरे. तर आता नेहमीच्या प्रथेप्रमाणे मी सुरुवात करतो, एक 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 पदार्थ टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो. त्याच्या आधी हे मटर पनीर झटका स्पायसी आहे, आवडलेलं आहे. पहिल्याच घासामध्ये पहिलीच चव आवडलेली आहे. दुसरं भेंडी आणि बटाटा इथे वेगळाच मसाला वापरलेला, ट्रेडिशनल मसाला नाही हा. बटाटा जेवढा शिजायला पाहिजे एक्झॅक्ट तेवढा शिजलेला आहे. भेंडी पण अतिशय उत्तम कंडिशनमध्ये त्याच्यामध्ये आहे ती. पुढे ही जी आहे आपली उसळ, छान आहे, नॉर्मली आपण करतो घरी तसेच आहे, मसाला पण चांगला आहे. मला हे पनीरचा जो काही प्रकार आहे ना फार आवडलेला आहे. पहिल्याच घासामध्ये झटका मस्त. पुढे ही पांढरी कढी, स्वीट नोट्स जे आहेत त्या भरपूर आहेत, चांगली कढी आवडलेली आहे. आपल्या मित्रमैत्रिणींपैकी सगळ्यांना आवडेल अशी आहे ही दाल तडका दिसतं, अमेझिंग परफेक्ट दाल तडका विथ लसणाची बारीक हिंट त्याच्यामध्ये आहे, छान मस्त जमलेला आहे. पुढे आमरस आहे, तो स्किप करतो. दहीवडा, दहीवड्याचं दही आधी, गोड नोट्स आहेत, खारट नोट्स आहेत त्याच्यामध्ये, सुरेख. आणि दहीवड्याचा वडा खाऊन बघतो, प्रॉपर, अजिबात कडक नाही, अजिबात एकदम मऊ झाला आहे अशातला भाग नाही, मीडियम साईजचा. आणि वरून त्यांनी काही चटणी बिटणी टाकलेली नाही कुठली हिरवी लाल वगैरे, त्यामुळे हा चाटचा नाही आहे, थाळीमधला दहीवडा आहे. आवडलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडं जरा आलं टाकायला पाहिजे होतं, आलं असतं आणखीन मजा आली असती. छान आहे. पुढे राहिलेला पदार्थ म्हणजे हा वडा. सो तीन पदार्थ म्हणजे थाळीमधला तीन पदार्थ हा मिनी बटाटे वडा आहे. अतिशय व्यवस्थित बनवलेला, आवरण पण अतिशय व्यवस्थित आहे, कुठे कच्चं नाही काही नाही. आणि भाजी जशी असायला पाहिजे, बटाटा जेवढा शिजायला पाहिजे तेवढा प्रमाणामध्ये शिजलेला आहे. आपल्या याची लसणाची एक बारीक हिंट आहे त्यामध्ये आणि आल्याची एक छान त्यामध्ये टेस्ट आहे. ओव्हरऑल कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि हा अदरवाईज जर नुसतं कधी मिळाला असता पावसाळी हवेमध्ये वीस पंचवीस तर आरामात माणूस खाऊ शकेल, आपले सगळे मित्रमैत्रिणी खाऊ शकतील इनफॅक्ट. असा बटाटे वडा आहे. अजून खातो थोडा. आता थाळीतला जो मास्टर पदार्थ आहे या सीझनचा the best component जो काही आहे तो म्हणजे आमरस. सो छान आहे, चांगला आहे. आपल्याकडे चार कॅटेगरीज आमरसच्या आपण केलेल्या आहोत. पहिला आहे तो म्हणजे ज्यूस, म्हणजे एकदम पातळ वगैरे जो असतो तो. दुसरा आहे शेक कॅटेगरीमध्ये, तर हा शेक कॅटेगरीमध्ये. तिसरा असतो प्युरी, म्हणजे याच्यापेक्षा जरा थिक. आणि चौथा असतो तो म्हणजे पल्प, सगळ्यात डेन्स जो आहे तो. तर हा आपल्या चढत्या बांधणीमध्ये खालून दोन नंबरला छान आहे, चांगला आहे. नॉर्मली सगळीकडे असंच मिळतो, तसंच हा पण आहे. अजून एकदा टेस्ट करतो. नॅचरल टेस्ट आहे, किंचित आगोड असता तर चालला असता. चला आता आपल्या महाराष्ट्रीयन स्टँडर्ड पद्धतीप्रमाणे पोळीची मोठ करायची आणि एक एक पदार्थ खायचा, ते मी सुरुवात करतो आणि मध्ये मध्ये काय असेल तर सांगतो नक्कीच. पनीर पंजाबी भाजी म्हणायला लागेल याला, अतिशय जमलेली छान पंजाबी भाजी आहे. या थाळीमधला आणखीन एक बेस्ट पार्ट असं म्हणता येईल तो म्हणजे ही घडीची पोळी, अतिशय स्मूथ, अतिशय व्यवस्थित प्रमाणात भाजलेली झकास घडीची पोळी, खायला अतिशय छान मऊ लुसलुशीत अशी वाटते. Amazing, just go and grab अशी थाळी ही मस्त. मी एक सिक्रेट सांगतो, जर अशी पोळी रोज मिळाली तर मी या बिल्डिंगमध्ये वरती घर घ्यायला तयार आहे. इतकी छान पोळी मला आवडलेली. कोकणामध्ये अशी लोक काही लोकं करतात पोळी, त्या टाईपची पोळी ही. थाळीमध्ये ना त्या पुऱ्या, फुलके, भाकऱ्या किती आल्या तरी पोळी आल्यानंतर जी काय मजा येते थाळी खायला, अशी उत्तम गव्हाची ही पोळी आहे, प्रॉपर भाजलेली. भाज्या ज्या आहेत त्या जरा स्पायसर नोट्सवर आहेत. कढी जी आहे त्याला ऑफसेट करायला छान किंचित गोड असलेल्या नोट्स आहेत कढीच्या, त्या ऑफसेट करतायत. सगळं मग ओव्हरऑल जो कॉम्बो आहे खूप छान वाटतं मला खायला. जगास दहीवडा. थाळी घेतल्यानंतर थाळी संपवायची जबाबदारी आपली असते. सो एक एक पदार्थ अतिशय चवीने हे संपवतोय. आणि आज काय झालं, सकाळी एक ब्लॉग एका ठिकाणी आपण करणार होतो थाळीचा, पण त्यांचा नेमकं काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यांनी कॅन्सल केलं ते, आणि त्यामुळे मग आता हा संध्याकाळचा ब्लॉग आपल्याला मिळाला आहे आज. सो आज म्हणावं तसं एक अठरा तास वगैरे फास्टिंग झालेलं नाही आहे, पण टेस्ट मात्र मला अजूनही छान लागतं त्याची. परत तेच एक इम्प्रूव्हमेंट याच्यात करता येईल, त्या म्हणजे तुम्ही यामध्ये आलं पाहिजे थोडंसं. आलं टाकलं की जी चव एनहान्स होते ती बनणारच. आणि त्यात मिरीचा एक त्याला कण बारीक असा क्रश करून टाकलेली मिरी, आणि जर खोबरं असेल, खोबऱ्याचे काप रादर, तर आणखीन छान लागू शकते, पण आहे छान आहे. आता हा जिरा राईस परफेक्टली तुपाचं जिरा जे फोडणी असते कॉम्बिनेशन मिळते आहे. सिम्पल बेसिक अतिशय छान त्याचा जिरा राईस आहे, आवडलेला. बऱ्याच वेळेला थाळी खाण्याच्या नादामध्ये ते बाजूला ठेवलेले जे छान छान पदार्थ लाईक ठेचा आहे, चटणी आहे, लोणचं आहे, हे विसरून जातात, पण मी नॉर्मली ते अवॉइड करतो. हा आता लोणचं मी घेतलेलं आहे टेस्ट करायला. छान नोट्स आहेत लोणच्याच्या. पुढे ठेचा ह्याच्यामध्ये घेतलेला आहे मी राईसमध्ये, मस्त हिरव्यागार मिरचीचा, अतिशय टेस्टी. टेस्टी म्हणजे भयानक तिखट नाही आहे. शेंगदाण्याची चटणी मस्त डेन्सिटी प्रॉपर कुटलेली कुटलेली आहे, मिक्सरमध्ये नाही आहे. सोलापूरचा जो शेंगदाणा असतो तो, आणि तिकडे जी चटणी असते नसले बंधूंची आपण खातो नेहमी तशी, त्या टाईपची चटणी आहे, अतिशय चविष्ट, मस्त. नेक्स्ट खिचडी, तूप भरभरून टाकलेलं आहे. मुगाच्या डाळीची खिचडी असते टिपिकल गुजराती याच्यामध्ये जेवणामध्ये, त्या टाईपची अमेझिंग जमलेली आहे. कढीपत्त्याची टेस्ट मस्त लागलेली आहे. तुपाचा तुपाचा भडीमार आहे याच्यावरती. आता आजचा स्टार पदार्थ आमरस. आमरस चमच्याने जरा ऑड वाटतो, थंडगार आहे, सो उचलायची वाट आहे. आणि आमरसाबद्दल सांगायचं म्हणजे मृग नक्षत्र तर लवकरच येईल जवळ, त्याच्या आधी आमरस संपवायचा असतो खाऊन, त्यानंतर तो खायचा नाही असं आपलं शास्त्र सांगतं. त्यामुळे ताबडतोब जिथे कुठे मिळेल तिथे आमरस थाळी किंवा घरी आमरस भरपूर खायला लागायला पाहिजे. आता उशीर होत चालला डे बाय डे. चला तर मी ही थाळी संपवलेली आहे, काही शिल्लक टाकलेली नाही याच्यामध्ये. आणि माझ्याकडनं या थाळीला विशेषतः पोळी, त्याच्यानंतर हे जी याची भाजी होती पनीरची ती, नंतर कढी, मटकीची उसळ, पुरी, बटाटेवडा, आमरस. अमेझिंग, भरपूर मार्क्स. पोळीला शंभरपैकी हजार मार्क्स. इतकी यांची पोळी छान आहे, मल्टी लेअर, अगदी घरी करतं आई वगैरे तशी या टाईपची पोळी आहे. मला आवडलेली आहे डेफिनेटली. म्हणजे थाळीचे दोन प्रकार आहेत, एक लिमिटेड आणि एक अनलिमिटेड स्वीटमधली. दोनशे पन्नास रुपये किंमत आहे, त्यामध्ये लिमिटेड, त्यामध्ये स्वीट तुमचं लिमिटेड असतं, एक वाटी वगैरे येतं. आणि साडेतीनशेची जी मी घेतलेली थाळी आहे त्यामध्ये स्वीट अनलिमिटेड येतं. तर मी अजून इथे दोन चार वाटा आम्र आमरस पिणार आहे, पण ते काय दाखवत बसत नाही ते सगळं. माझ्याकडनं या थाळीला परत बिलियन झिलियन स्टार्स. मस्त संध्याकाळ आणि मस्त हे जेवण, ही वेळ माझी खूप छान गेलेली आहे, मला आवडलेलं आहे हे जेवण. आंबेगावला जी सनसिटीची बिल्डिंग आहे ही, या ठिकाणी यांचं Location आहे. सो हे वेगळं Location आहे, हे Sun City वेगळं आहे. सो हे आंबेगावच्या जवळ नऱ्यामध्ये आहे. मी जी काही लिंक आहे Address ची ती डिस्क्रिप्शनला टाकणारच आहे, ती सगळ्यांनी बघा. Address पण तिथे ठिकाणी टाकणार आहे, तोही वाचा. आणि नक्की आंब्याचा सीझन संपायच्या आधी हा आमरस एकदा टेस्ट करून बघा आणि यांच्या पोळ्या टेस्ट करून त्याचा आनंद घ्यायला अजिबात विसरू नका. चला तर मी मित्रगुरू हा ब्लॉग संपवतो, परत भेटूया पुढे कुठल्या तरी चांगल्या ब्लॉगमध्ये.